आता रिंगण मारले, कालच्या म्हाताऱ्यानं सांगितले कुठं बी मेंढ्या बसलेल्या मेंढ्याच्या भोवतानं जर रिंगण मारलं तर आतली मेंढी बाहेर जाणार नाही, बाहेरलं चोर चिलट तुझ्या मेंढीला स्पर्श करणार नाही.
म्हणून करता मात्र त्याच वेळेला
विचार केला मनाला, प्रकार मात्र काही झाला सैना.
हा
जसं मेंढी भोवताने रिंगण मारलं, खात्री स्वतःची करण्यासाठी मात्र
असणारा देव काय लागला होता करायला.
बसलेल्या मेंढ्यात मात्र मेंढ्या उठवायला लागला, खड मारायला लागला, काठी मारायला लागला. ती उठलेली मेंढी रेषेपर्यंत जायची, पुन्हा माघारी फिरून जाग्यावर थांबायची.
20 ते 22 या मिनिटात बघा ते दिसणार त्याच्यात. पूर्ण व्हिडिओ घेतला का नाही 20 ते 22 मिनिटात दिसणार.
विचार केला मनाला, म्हाताऱ्याने दिलेल्या काठीचा चमत्कार लागला मामा बघायला.
सतयुगामध्ये जशी रेषा मारली सीतामाईसाठी लक्ष्मणानं,
दररोज येत आहे दररोज येत आहे.
हा
तशी कलियुगामध्ये मेंढीसाठी रेषा मारली देव बाळू मामानं.
आपलं लवकर येत आहे. किती आहे? 7 वाजता. होय.
त्या वेळेला
खात्री जीवाला झाली, बाळू मामानं काठी हातामध्ये घेतली आणि माझा देव मात्र
हा हा जसा मात्र निघून कोणत्या जाग्याला
असणाऱ्या चंद्रभागेला थोरलं गेलं तर खालच्या बाजूला देव माझा वरच्या अंगाला जाऊन मात्र
लाईटीचा प्रॉब्लेम लय येतो बघा. लाईटीचा प्रश्न नाही, एवढा व्हिडिओ पूर्ण दिसतोय.
जसा आंघोळीसाठी मात्र अंगावरच वस्त्र काढला असायला,
कापडे काढली आणि वरल्या ढोहात मात्र जशी उडी मारली.
खाल्ल्या बाजूला असणार मेंढक
अगणित रान पाहिलं, येत रान पाहिलं, डोळ्यानं आणि रान पाहिलं, डोळ्यानं येत रान पाहिलं, डोळ्यानं. युवराज नावाला अंजयाच्या कुळीला, अंजयाच्या कुळीला चालल्या गाण्याला. आणि अंजयाच्या कुळीला युवराज नावाला चालल्या गाण्याला माझ्या एकशी एक रुपयाला. आणि धावला माझ्या ढोला मी आभारी या आणि आभारी मी त्यांना सोडण्याच्या जशी डोहामध्ये उडी टाकली, खाल्ल्या मेंढक्याने जसं बघितलं,
अरे अरे बाबा, मला काय झालं, यो बाया मेंढ्या सोडून कसा आला?
परक्याच्या मुलकात आलो, आतापर्यंत याला मागची मोरण मोरची माग आणि मारी चारी चुपी तिथपर्यंत आणले,
सांभाळून आणलं होतं.
पण आज मात्र आपलं नाईक यो वरच्या बाजूला येऊन आंघोळ लागला करायला.
म्हणून करता रागाने लाली लाल झालं असणार थोरलं मेंढक्याच्या वेळेला.
या डिंबाड्यासारखं त्या घुमक्यासारखं थोरलं होतं, जरा मोठं होतं. अंगावर कापड घातली आणि बाळूमामाच्या जवळ गेलं.
तसं मात्र काय लागलं बोलायला,
बोलायला बोलायला लागलं, देवा सांगायला सांगायला लागलं, देवा सांगायला सांगायला लागलं, देवा सांगायला सांगायला लागलं, देवा सांगायला सांगायला लागलं. आव मनवराच्या कुळीचा तानाजी हरी बघा नावाला, या मामाच्या.